नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, बऱ्याच जणांना असा प्रश्न नेहमी पडतो की आपण स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण नक्की केव्हा करावे. तसं तर स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाला कुठलीही बंधनं नाहीये, म्हणजे तुम्ही कोणत्याही ठिकाणी कोणत्याही क्षणी महाराजांचं नामस्मरण करू शकता, फक्त त्यात श्रद्धा महत्त्वाची असते. कसं असतं ना स्वामी महाराज स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला सकाळी जर ब्रह्मा मुहूर्तावर जाग येत असेल पहाटे लवकर, तर त्यावेळेस जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण केलं तर अतिशय चांगलं राहील तुमच्यासाठी. परंतु आता बऱ्याच जणांना एवढ्या भल्या पहाटे जाग येत नाही किंवा काही गृहिणी ज्यांना की आपल्या संसारिक जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात, नवऱ्याची, मुलांची, डबे करून देणं, ह्या गोष्टींना त्या प्रायोरिटी देतात आणि म्हणून त्या सकाळी नामस्मरणाला वेळ नाही देऊ शकत. तर अशा व्यक्तींसाठी दिवसभरात तुम्ही कधीही स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण नक्की करू शकतात. अक्षरशः दिवसभरात म्हणजे तुम्ही जोपर्यंत झोपत नाहीये रात्री, तर रात्री झोपण्याच्या अगोदरपर्यंत तुम्ही केव्हाही नामस्मरण करू शकतात. याला कुठलीही अशी बंधनं नाहीये की नामस्मरणाचा एक ठराविक वेळ आहे, असं बिलकुल नाहीये. फक्त आपल्या स्वामी समर्थ महाराजांना तुमची श्रद्धा महत्त्वाची असते. बघा, तुम्ही श्रद्धेने जर स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण केलं ना, तर मग ती रात्र असो, पहाट असो किंवा दिवस असो, तुमच्या समस्येचं निराकरण नक्की महाराज करतातच. आता ह्या स्वामी समर्थ महाराजांच्या जपाचे, नामस्मरणाचे फायदे कोणते कोणते असतील बरं? तर अतिशय चमत्कारिक असे फायदे महाराजांच्या नामस्मरणाचे आहे. ते कसे? तर बघा, आता तुमच्या कुटुंबात अनेक अडचणी असतात, जसं की तुमच्या आर्थिक अडचणी. जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल त्यावेळेस तुम्हाला हळूहळू याचे चांगले अनुभव यायला लागतील नामस्मरणाचे. आर्थिक अडचण जर असेल तर तुम्हाला महाराज अशी काही म्हणजे असा काही मार्ग दाखवतील की त्या मार्गाद्वारे तुम्ही दोन पैसे मिळवू शकतात, तुमची आर्थिक अडचण हळूहळू कमी होऊ शकते. बघा, आता आपण नामस्मरण सुरू केलं म्हणजे काही एकदम मोठा चमत्कार होतो आणि लगेच आपल्याला काहीतरी खूप मोठ्या पगाराची नोकरी मिळते असं घडत नाही. आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी काहीतरी प्रयत्न करावे लागतात आणि प्रयत्न केल्यानंतर मा महाराज आपल्या प्रयत्नांना काहीतरी मार्ग नक्की दाखवतात आणि आपल्या प्रयत्नांना यश देतात. आपण कुठून तरी सुरुवात करतो आणि हळूहळू हळूहळू आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहे त्या काही दिवसांनंतर बरोबर संपलेल्या असतात हे आपल्या लक्षात येईल.
तर इतके छान रिझल्ट आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाचे आहे. त्याचबरोबर जर तुमची मुलं, आता तुमच्या मुलांच्या पण खूप समस्या असतात बघा, जसं की हट्टी असतात, तापट असतात, घरात वाद घालत असतात, आपलं ऐकत नाही मुलं, आणि त्याचबरोबर आपल्या घरात अशांतता फार असते, जसं की आपल्याला मानसिक सुखच मिळत नाही, जसं की नवरा बायकोची भांडणं, सासू सासऱ्यांसोबत न पटणं किंवा आपल्या मुलाबाळांसोबत भांडणं, अशा गोष्टी आपल्याला सतत म्हणजे या गोष्टींना तोंड द्यावं लागतं घरामध्ये. घरात सतत अशांतता असतात, वादविवाद होत असतात, भांडणं होत असतात. अशा वेळीसुद्धा जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाचं जप केला तर तुम्हाला असे छान अनुभव येतील की घरामध्ये आपोआप शांतता तुम्हाला जाणवायला लागेल. तुमची मुलं जी काही आहे हट्टी तापट असतील ती ॲटोमॅटिक तुम्हाला कुठेतरी थोडीशी शांत झालेली दिसतील. घरातल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे घडताय असं हळूहळू जाणवायला लागेल. परंतु ह्या सगळ्या गोष्टींना थोडासा वेळ लागतो. आता महाराजांचं नामस्मरण सुरू केलं म्हणजे एकदम चमत्कार होत नाही. कसं असतं बघा, तुमचं जे काही प्रारब्ध असतं त्या प्रारब्धानुसार या नामस्मरणाचा तुमच्यावर इफेक्ट होत असतो. जसं की आता आपले जे काही पूर्वजन्मीचे काही असतात आपले प्रारब्ध भोग, म्हणजे पूर्वजन्मीचं कर्म जर आपलं थोडंफार जरी वाईट असेल आणि आपण आज नामस्मरण केलं आहे आणि आज लगेच मला माझ्या मनासारखं व्हायला हवं, माझी समस्या सुटलेली हवी, तर तसं होत नाही. सुरुवातीला तुमचा हा जो काही नामस्मरणाचा भाग असतो ना, हे जे काही नामस्मरण तुम्ही करता तर तुमच्या पूर्वजन्मीचं जे काही वाईट कर्म असतं, तुमचं जे काही वाईट प्रारब्ध असतं, ते वाईट प्रारब्ध कटवण्याचा प्रयत्न आपले महाराज आपल्यावर करत असतात. आणि त्यामुळे तुम्ही मी आज नामस्मरण सुरू केलेलं आहे आणि म्हणून मला आज किंवा उद्या लगेच रिझल्ट दिसायला पाहिजे असं होत नाही. काही काहींच्या बाबतीत अगदी तसंही घडतं, त्यांनी आज नामस्मरण सुरू केलंय आणि लगेच त्यांना आजच कुठेतरी चांगला अनुभव सुद्धा येतो. या सगळ्या गोष्टींना आपल्या पूर्वजन्मीच्या वाईट आणि चांगल्या कर्मावर डिपेंड असतात. भले आपण ह्या जन्मात खूप चांगले आहोत, खूप जणांना मदत करत आहोत आणि तरी आपल्या मनात बघा असा विचार येतो की मी तर एवढी चांगली आहे, कधी कुणाचं वाईट केलेलं नाहीये, तरी पण महाराज माझा एवढा अंत का बघतायत? तर त्यात महाराज आपला अंत बघत नसतात, महाराज आपली मदतच करत असतात. आपण जे काही नामस्मरण करत असतो त्या नामस्मरणामुळे आपलं वाईट प्रारब्ध महाराज पहिले कट करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि एकदा का हे वाईट प्रारब्ध आपलं संपूर्णपणे कट होऊन गेलं की तिथून पुढे आपले चांगले दिवस यायला सुरुवात कर होते. आणि मग आपण जे काही नामस्मरण करतो त्या नामस्मरणामुळे आपण ज्या गोष्टीसाठी संकल्प केलेला आहे ते पारायण किंवा ते नामस्मरण आपण ज्यासाठी करतो ती जी काही आपली समस्या आहे ती महाराज अगदी चुटकीसरशी सोडवतात. म्हणजे हे सगळा खेळ आपल्या प्रारब्धावर डिपेंड आहे. आणि त्यामुळे स्वामी भक्तांना तुम्ही हार कधीच मानू नका. जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण सुरू केलेलं आहे आणि तुम्हाला तरी पण काही वाईटच अनुभव तुमच्या जीवनात येत आहे, तर तुम्ही असं मानू नका का मी तर नामस्मरण सुरू केलं तरी माझ्या जीवनात एवढं वाईट का घडतंय. तर कुठेतरी तुमचे ते वाईट प्रारब्ध महाराज नक्कीच घालवतायत. आणि एकदा तुमचे वाईट प्रारब्ध घालवले की साधारण ज्यांना एका दिवसात दोन दिवसात अनुभव येतो त्यांना फक्त पंधरा दिवसात वीस दिवसात अनुभव येईल, ज्यांचे वाईट कर्म आहे ते. आता आपल्याला काय आपला मागचा जन्म माहिती नाहीये की आपण कसे होतो काय होतो, हे तर फक्त आपल्या महाराजांनाच आपल्याविषयी सगळ्या गोष्टी माहिती आहे. त्यामुळे तुम्ही नामस्मरण करायला सुरुवात करा. नाही तुम्हाला पहिल्या दोन दिवसात तीन दिवसात अनुभव आला, पण तुम्हाला साधारण पंधरा दिवसात वीस दिवसात तर नक्कीच चांगले अनुभव यायला लागतील आणि तुमचा आपोआप आपल्या महाराजांवर पूर्णपणे विश्वास बसेल. तुमची जी काही समस्या आहे त्या समस्येचं पूर्णपणे निराकरण झालेलं असेल. तर म्हणून स्वामी भक्तांनो, आता ज्या काही गृहिणी आहे किंवा जे काही जॉब करणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांना नाही दिवसभर वेळ मिळत, तर तुम्हाला रात्री का वेळ मिळेना? रात्री बघा आपलं जेवण वगैरे झाल्यावर आपण रिलॅक्समध्ये बसतो, आपण काय करतो मोबाईलवरची रील वगैरे बघत बसतो. तर ठीक आहे, तुम्ही एक एंटरटेनमेंट म्हणून मोबाईलवरची रील वगैरे बघू शकतात बिलकुल, परंतु माझं असं म्हणणं आहे की तुम्ही थोडं दिवसातले रात्रीचे ते पंधरा वीस मिनटं तरी, जर तुम्हाला दिवसभरात नसेल जमत तर एक वीस मिनटं तरी स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाला द्या. तुम्ही वीस मिनटं कंटिन्यू एखादी माळ आणा, काही दहा रुपयाला आपली महाराजांची तुळशीची माळ मिळते, त्या अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्ही अकरा माळी पूर्ण करायच्या आहे. आता आपले गुरुमाऊली आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचं महत्त्व नेहमी सांगत असतात. आपल्याला श्री स्वामी समर्थ हाच मंत्र त्या माळेवर जप करायचा आहे. आपले गुरुमाऊली आपल्याला सांगत असतात का तुम्ही रोज नित्यसेवेमध्ये तीन अध्याय आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नक्की करा. त्याच्याने आपलं पूर्ण दिवसभराचं आपल्या फॅमिलीचं आपलं रक्षण महाराज नक्कीच करत असतात. आता श्री स्वामी समर्थ हा जो काही मंत्र आहे हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे आणि हा म्हणजे प्रभावशाली तर आहेच, त्याचबरोबर खूप सोपा मंत्र आहे. आता आपण बघा इतर अनेक मंत्र आहेत परंतु ते खूप मोठे आहेत जे की आपल्याला अकरा माळी शक्य नाहीये. त्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांनी अगदी म्हणजे सोपा मंत्र दिलेला आहे आणि ज्याला फार कमी वेळ लागतो. आता जर आपण एक तुळशीची माळ आणली आणि तुळशीच्या माळेवर आपण अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे या मंत्राचं जप करायचा आहे. बघा तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही समस्या आहे त्या हळूहळू हळूहळू तुम्हाला बरोबर कमी होताना दिसतील. हे तुम्हाला स्वतःला आलेले अनुभव असतील, तुम्ही स्वतः एकदा अनुभव घेऊन बघा. त्याचबरोबर आपल्या स्वामी समर्थ महाराजांचे तीन अध्याय सुद्धा नक्की करा. आता ह्या ज्या काही अकरा माळी आहे ह्या एकाच बैठकीत म्हणायच्या का, असं म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, कारण साधारण एका बैठकीत त्याला वीस ते पंचवीस मिनिटं हे लागतातच. काही काही अगदी पटपट म्हणतात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, तर इतकं पटपट म्हणू नका, कारण थोडंसं हळूवार आणि श्रद्धेने म्हणा. कदाचित असं पण असतं बघा, तुम्ही अकरा माळी कसं तरी पूर्ण करायचं म्हणून करत असाल आणि एखादा भक्त फक्त एकच माळ करतोय पण तो अगदी मनापासून करतोय, तर त्याला सुद्धा स्वामी महाराज तेवढाच चांगला अनुभव देणार. त्यामुळे कसं तरी कंप्लीट करायच्या मागे नका लागू. माझं असं म्हणणं आहे की त्या एकाच बैठकीत नाही केल्या तरी चालतील. तुम्हाला दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही एक माळ करा, थोड्या वेळाने परत दुसरी तिसरी माळ करा, त्याच्या थोड्या वेळाने संध्याकाळी परत तीन एक माळा करा. असं करत करत रात्रीपर्यंत तुम्ही अकरा माळी कधीही केल्या तरी चालतात. त्यामुळे स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या या मंत्राचा अनुभव नक्की घेऊन बघा. स्वामी समर्थ हा जो काही मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, तर हे आपल्या महाराजांचं नामस्मरण आहे आणि या जपाचे आपल्या आयुष्यात खूप फायदे आहे, ज्याच्यातनी तुमच्या घरात पूर्णपणे सकारात्मक ऊर्जा तुम्हाला जाणवेल. तुमच्या घरात जर काही समस्या आली असेल तर त्या समस्येला आपले महाराज नक्कीच मार्ग काहीतरी हा दाखवतातच. आणि आपण जर अगदी श्रद्धेने महाराजांवर सगळ्या गोष्टी सोडून दिल्या, फक्त श्री स्वामी समर्थ हा या मंत्राचा जप करत गेलो आणि आपण त्यांच्याकडे काहीही मागितलं नाही ना, तरी महाराजांना आपल्या मनातलं सगळं काही कळतं. कुठल्याही गोष्टीची तुम्हाला प्रार्थना करायची तर नक्की करा महाराजांजवळ, परंतु मला तरी वाटतं एकदा आपण स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण सुरू केलं ना तर महाराजांना आपल्या मनातलं सगळं काही बरोबर कळतं. म्हणजे आपल्यामध्ये आणि महाराजांमध्ये एक प्रकारची नाळ जोडली जाते. बघा आता आपली मुलं जेव्हा आपल्याला हाक मारतात, आई मम्मी जे काही असेल ते, त्या नावाने त्या हाकेच्या वेळेसच आपण मुलांकडे वळून बघतो, असं बघतो की नाही. तसंच आपल्या महाराजांचं पण आहे. बघा आपण आपल्या मनात महाराजांविषयी श्रद्धा आहे, परंतु आपण जर काही नामस्मरणच केलं नाही, श्री स्वामी समर्थ असं जर म्हटलंच नाही तर महाराज महाराज आपल्याकडे कसं बघतील बरं. म्हणून एक आपल्याला महाराजांना काय करायचं आहे, हाक मारायची आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. अशी जेव्हा आपण महाराजांना हाक मारू, आपण महाराजांची लेकरं आहोत आणि या लेकराकडे मग आपली आई नक्कीच वळून बघते, म्हणजे आपले महाराज नक्कीच वळून बघतात. तर असं आहे स्वामी महाराजांना स्वामी भक्तांनो. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.